हॅलो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये. आद्याचं आद्याचं काय चाललंय बघा, एकटीचंच खेळणं चाललंय, एकटीच खेळते आद्या. आहे ना आद्या? तिकडे बघ, तिकडे बघ. तो आणू आली, आणू आणू. आद्या तिकडे बघ ना, आणू आली. काय चाललंय तुझं? खेळणं चाललंय का एकटी एकटीचा? आ कोण आहे? आरशा कुठे? आरसा आरसा कुठे? तो तिकडे तिकडे मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये आरसा आहे बघ. अय्यो, कोण आहे रे? आद्या वाटे कशाला घेतली? वाटे कशाला घेतली खेळायला? आ वाटे कशाला घेतली खेळायला? नसतं धरपड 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 चालली. पडली जरा वेळेस तरी तर आद्याची नसती धरपड, नसती धरपड, नसती नसती धरपड. भांडी आपट, हे कर, लाता मार, हे कर, ते कर. हाय ना आद्या? आता पाय खाली घे. Bye bye. आद्याचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर आद्या आहे बघ ही आमची आराध्या आहे, आराध्या आहे ना का आराध्या? ए बाबू, बाबू माझी बाबू, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. बाबू पी दे मला. आ इथली घेऊ, गालाची पी घेऊ, कुठली पी घेऊ? गालाची घेऊ का इथली घेऊ छोटी छोटी, का नाकाची घेऊ छोटी छोटी, कोतली घेऊ? अरे बापले, ये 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 आद्या, ये ये आद्या, बाय आद्या, टाटा <laughs> बाय आद्या, बाय. बोल दात दाखव, दात. आ आ. <laughs> आद्या आहे आमची आद्या बाबू. आता मी पीच घेते तुला, गालच चावते आता. चाव का गाल? गाल चाव नको ना चावायला, दुखेल ना. चला बाय बाय. आद्या बाय कर, बाय कर, बाय कर. आराध्या, आरू, ए आरू, आरू कुठे माझी बबडी? कुठे बबडी? अल्ला. चला बाय बाय करा, बाय बाय कर पटकन चल. अयो हात हात बघ दुखून या, गळू आला हात. बाय बाय कर बाळा. डिश डिशन काय करायचं? डिश कशाला? अरे बापरे, डिश आ डिश बाय.
का वाटी का खाते तू? डिस का खाते? डिस का खाते बाळा? भूक लागली आद्या, भूक लागली. ए माकडू, कोण आहे रे? कोण दिसते? तू दिसते का? अय्यो अय्यो अय्यो, बाय बाय कर, बाय बाय बाय. कोण मस्ती करतंय? ए बाबू, मस्ती कोण करतंय रे? गदडी कोण आहे गदडी? माकड, माकड कुठे? माकड, बाय बाय माकड. <laughs> कतलं कल कतलं कल बाय, कतले कले कतले कतले. आगाव आहे, आगाव आगाव आहे पोरगी, नष्टी पोरगी आगाव आहे ही, आगाव पोरगी आहे. अशी मांडीच्या अडशू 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 अडशू. बाबू बाय बाय. गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथं पिलू मला खाना बनवते, जेवण बनवते पिलू. तर म्हणते मी तुला खाना बनवते, तर तिने पाण्यात पीठ टाकले. हे हे असं कोणी जेवण बनवलेलं? पाण्यात पीठ टाकलंय होय. पिलू, पाण्यात पीठ टाकलंय. वरती बघ, तसं नको ना जास्त पाणी टाकू, मग ते खराब चिकट चिकट होईल मग सगळं. पाण्यात नाही पीठ टाकायचं राजा, तसं बनवतात जेवण.
<laughs>
कोणी शिकवलं तुला जेवण बनवायला? पाण्यात पीठ टाकलंय गोळा, पाण्यात पिठाचा गोळा टाकलाय.
तू पण जेवण बनवते पाण्यात टाकून जेवण.
आ काय काय म्हणते?
तू पण पाण्यात टाकून जेवण बनवते.
अहो हो, मी कधी केलंय तसं? हो मला म्हणते तू पण पाण्यात टाकून जेवण.
दूध प्यायचंय का?
अरे मी नको तू तू तूच पे. ए छिची, ती बेकार पाणी आणले तू वॉशरूमचं. मी फटके लाव ना पिलू, मग तसं केलं आजारी पडतं. ऐकत जावा. नको बनवू जेवण, नको बनवू, तू ऐकत नाही अजिबात माझं.
लँडिंगला महाराष्ट्राचा दणका.
हम्म काय
T V nine Marathi number one.
नको बनवू.
हेडलाईनचे प्रस्तुत करता शिवसमर्थ, प्रत्येक घरासाठी, घरातील प्रत्येकासाठी.
मम्मा, तुला खोटं खोटं खायचंय.
हा ओके, पण एवढं नाही पाणी होतो तिथे, खराब होणार सगळं. मी साफ केलंय ना आता. ए माकडू, ए आद्या, आद्या गुड मॉर्निंग. तर पिलूने हे बघा, हे दिलंय मला खोटं खोटं खायला. दूध दिलंय का?
हम्म.
हा तरी पिलूने दूध दिले प्यायला तर पिते. म्याम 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 म्याम. हम्म, छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे.
गाडी दे गाडी गाडी दे.
आ
गाडी दे.
कसली गाडी?
वरची.
ए, वरची गाडी बिडी नाही मागायची. राडा किती केलाय, भरून ठेव हा सगळा राडा.
गाडी दे.
ती पाण्यानं पावसाने भिजले ना, त्याला साफ करायचं अजून.
दुनियाभर देवाची.